जिल्हा परिषदेत कार्यालयाची वेळ झाल्यानंतरही रमतगमत येणाऱ्या निवांत कर्मचाऱ्यांना मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे यांनी चांगलाच झटका दिला. जिल्हा परिषदेची दोन्ही मुख्य प्रवेशद्वारे दहा वाजताच बंद केली. त्यामुळं अनेक लेटलतीफ कर्मचारी बाहेरच अडकून पडले. वेळेत कामावर येण्याची हमी घेऊन त्यांना आत प्रवेश देण्यात आला. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मुख्य आयुक्त नरवाडे यांनी सोमवारी कार्यभार घेतला आणि त्यानंतर दिवसभर विविध विभागांचा मॅरेथॉन बैठका घेत शिस्त आणि कार्यक्षमतेच्या सूचना दिल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी कर्मचाऱ्यांच्या हजेरीवर लक्ष केंद्रित केलं. ते स्वतः सकाळी पावणे दहा वाजण्यापूर्वीच जिल्हा परिषदेत हजर राहिले. दहा वाजता दोन्ही प्रवेशद्वारांना कुलपे लावण्याची सूचना दिली. त्यामुळं दहा वाजण्यापूर्वी आलेल्या कर्मचाऱ्यांना कार्यालयात जाता आले, पण त्यानंतर आलेले कर्मचारी मात्र बाहेरच अडकून पडले. एकापाठोपाठ एक निवांतपणे येणाऱ्या कर्मचाऱ्यांची गेटबाहेरच गर्दी झाली. अनेकांनी अनेक कारणे सांगितली. एस टी लेट होती, गाडी पंक्चर झाली होती, आजारी होतो अशा कारणांची जंत्री दिली. उद्यापासून वेळेत येतो, सध्या आत सोडा अशी विनवणी केली, पण नरवाडे यांनी त्यांची झाडाझडती घेतली. खातेप्रमुख किंवा कर्मचारी यापैकी कोणीही असला तरी त्यांनी कार्यालयात वेळेत हजर राहिलंच पाहिजे असं खडसावलं. पहिलाच दिवस असल्यानं कारवाई करत नाही, उद्यापासून सुधारणा करा, अन्यथा कारवाई करावी लागेल असा सज्जड दम दिला आणि त्यानंतर प्रवेशद्वार उघडण्यात आलं. नरवाडे यांच्या या धडाकेबाज कारवाईनं कर्मचाऱ्यांच्यात चांगलीच चर्चा सुरू होती. जिल्हा परिषद मुख्यालयात कायम आणि कंत्राटी असे एकूण तीनशे सत्त्याण्णव कर्मचारी आहेत. त्यापैकी पंचवीस जण मंगळवारी नरवाडे यांच्या कारवाईत सापडले. कार्यालयाची वेळ सकाळी पावणे दहा ते सायंकाळी सव्वा सहा आहे. मात्र अनेक जण निवांत येतात. दुपारी बारा वाजले तरी अनेक कार्यालयातील टेबलांवर कर्मचाऱ्यांचा पत्ता नसतो. यापूर्वीही काही वेळा अशा कर्मचाऱ्यांना वरिष्ठांनी दणका दिला होता आणि त्यानंतरही त्यांची सवय गेलेली नाही. त्यांच्यावर वचक बसवण्याचं काम नरवाडे यांना करावं लागणार आहे. अशा कर्मचाऱ्यांवर बुधवारपासून कारवाईचा इशारा त्यांनी दिला.